हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर मी किरण पवार, मी तुमच्यासाठी आज एक नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर ही जी गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे तर ती एका प्रवासादरम्यान मला ऐकायला मिळाली होती किंवा जवळून अनुभवायला मिळाली होती. अनेकदा आपण प्रवास करतो, ट्रेन जर्नी असेल किंवा ST बसची जर्नी असेल, त्यामध्ये डिफरंट स्टोरीज आपल्याला भेटत असतात. तर अशाच डिफरंट स्टोरीजपैकी एक गोष्ट, तर ही गोष्ट आहे एका डिझायरिंग आणि स्वप्न पाहणाऱ्या मुलीची. तर झालं असं की मुंबईसारख्या एकदम फ्रीडम असणाऱ्या चांगल्या ठिकाणी एक मुलगी घरात जन्माला आली आणि ती वाढली आणि साहजिकच लहानपणी तिची आई तिच्यापासून दूर चालली गेली. त्याचं रिझन होतं डिवोर्स झालेला आणि त्यामुळं त्याच्यानंतर वडिलांनी तिचा सांभाळ केला आणि वडिलांनी तिचा सांभाळ अगदी एकदम तिला पूर्णपणे फ्रीडम आणि स्वातंत्र्य देऊन केला. तर अशी मुलगी ज्यावेळेस कॉलेजच्या दिवसांमध्ये आली आणि कॉलेजच्या दिवसांमधून बाहेर पडताना ग्रॅज्युएशन कंप्लीट करून ज्यावेळेस ती बाहेर पडली, त्यानंतर तिने बाहेर एक नवीन कोर्स परस्यू केला आणि या दिवसांमधून ती जात असताना मग तिच्या गली मोहल्ल्यामध्ये एक मुलगा यायला लागला जो तिच्याकडे पाहायला लागला, तिला निरखून तासनतास थांबायला लागला. तो तिची वाट बघत असायचा आणि काहीच बोलत नसायचा आणि त्याच्या त्या बिहेवियरनी तिने एकदा समोरून ॲप्रोच करून त्याच्याकडं गेली आणि त्याला विचारलं की तू नेमकं असं काय करतो आहे, मला असं का वाटतं तू माझ्यावरती वॉच ठेवतो आहे सारखं सारखं. मग डिस्कशन झालं दोघांचं आणि डिस्कशन झाल्यानंतर त्या मुलाने डायरेक्टली असं सांगितलं की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, की मी तुझ्यासोबत आपण आत्ता प्रेम करू, डेटवर जाऊ, थिएटरमध्ये जाऊ, आईस्क्रीम खाऊ, या सगळ्या गोष्टी करायच्याच नाही आहेत, मला डायरेक्टली लग्न करायचं आहे, आयुष्य तुझ्यासोबत काढायचं. ज्यावेळेस त्या मुलाने त्या मुलीला अशी गोष्ट सांगितली त्यावेळेस ती मुलगी म्हटली मी विचार करेन. मग ती मुलगी घरी गेली. तिने ही गोष्ट सहसा अजूनपर्यंत घरी सांगितलीच नव्हती. मग पुढं काही दिवस जात राहिले. मुलीला वाटलं हा कंटाळून आज ना उद्या त्याच्यासोबत नाही बोललं तर तो निघून जाईल. तो डेली कम्प्लिटली 5 महिने न बोलता एकाच रुटीनला तिच्या जाण्या येण्याच्या कुठल्याही वेळेवरती तो तिच्या गल्ली मोहल्ल्यामध्ये एका कॉर्नरला थांबलेला असायचा आणि तो तिला रोज जाता येता इकडे तिकडे पाहायचाच पाहायचा. सो बेसिकली तिला त्याचं डेडिकेशन आवडलं आणि बेसिकली डेडिकेशन आवडल्यानंतर तिने असं असं वडिलांना ही गोष्ट सांगितली की असं असं अमुक तमुक एक मुलगा आहे. मग वडिलांनी बेसिक गोष्ट आहे स्टेबिलिटीचा विचार करणार डेफिनेटली. तर त्यावेळेस तो मुलगा काही जॉब वगैरे करत नव्हता आणि म्हणजे बेरोजगारीचे दिवस जगत होता थोडक्यामध्ये सांगायला गेलं तर. मग नंतर मुलाच्या वडिलांच्या म्हणजे मुलाचे जे वडील आहेत तर त्यांच्यासोबत मुलीच्या वडिलांनी डिस्कशन केलं की मला तुमच्या घरी मुलगी द्यायला काही हरकत नाही आहे, तुमचा ब्रॉड परिवार आहे, सगळं ठीक आहे, बट तुमच्या मुलांनी काहीतरी केलं पाहिजे. मग गोष्टी हळूहळू सुरू झाल्या. फॅमिलीनी त्याचं बस्तान बसवण्याकडं लक्ष दिलं, त्याला बिझनेस एक सेटल करून दिला आणि त्या बिझनेस सेटल करून दिल्याच्यानंतर दोघांचं 4-5 महिन्यांमध्ये लग्न झालं. ज्यावेळेस त्या दोघांचं लग्न झालं त्यावेळेस मुलाकडची जी फॅमिली होती ती तेवढी ब्रॉड माइंडेड नव्हती की मुलाच्या फॅमिलीमधल्या कोणालाच मुलींनी बाहेर जाऊन जॉब करावा ही गोष्ट ॲक्सेप्टेबल नव्हती. मग लग्नानंतर व्हायला असं की मुलगी घरात थांबायला लागली आणि मुलगी घरात थांबायला लागल्यानंतर शहराच्या ठिकाणी जॉब असल्यामुळं मुलगा जो आहे तो त्याच्या कामात बिझनेसमध्ये भरपूर वेळा बिझी राहायचा, इकडं तिकडं जाणं व्हायचं. मुलगी घरात एकटी बसून राहायला लागली. तिने पाळीव प्राणी पाळले, त्यानंतर इतर बरेचसे शौक पाळले, त्यासोबतच ती हस्तकला शिकली आणि त्या हस्तकलेचा तिने भरपूर सारा मार्केट प्लेस करण्याचा विचारही केला. परंतु नवऱ्याकडूनही ती सक्ती होती की तुला स्वतःला काम करायची काही गरज नाही आहे, किंवा फॅमिलीमध्येच ते एक ट्रॅडिशन आणि त्या गोष्टी आलेल्या होत्या की आपल्या घरात मुलगी लग्न करणार नाही. मग झालं असं, ती मुलगी त्या सगळ्या कचाट्यात अडकली, कारण ती ऑलरेडी एक फ्रीडममध्ये जगत होती आणि सर्टनली गोष्टी चेंज झाल्या. तर ह्या गोष्टी चेंज होण्याचं रिझन एकमेव होतं की तिचं डेफिनेटली त्या व्यक्तीवरती त्या मुमेंटला प्रेम आलं किंवा विश्वास आला किंवा तिला वाटलं की लाईफ याच्यानंतरची जी आहे ती राजा राणीसारखी एकदम काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डरीने होणार आहे, या विचारांमध्ये ती जखडून गेल्यामुळे. आता झालं असं, मी ज्यावेळेस हा प्रवास करत होतो तर तो प्रवास करत असताना म्हणजे रेल्वेमध्ये हा प्रवास होता, रेल्वेच्या डब्यामध्ये ती होती. आमचा एक मित्र होता जो ओळखीचा होता आणि त्या मित्राच्या ओळखीतला तो मित्र होता ज्याची ती बायको होती. तर झालं असं की तिने ओपनली हे कन्व्हर्सेशन डिस्कस केल्या ह्या गोष्टी. आम्ही इंग्लिशमध्ये थोडासा संवाद साधत होतो, जो की तिच्या नवऱ्याला काही शब्द किंवा काही गोष्टी कळायला फार अवघड जात होत्या. परंतु आता माझा मुद्दा या ठिकाणी मांडण्याचा एक एवढाच आहे की जर बेसिकली म्हणजे जो की मी त्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न केला, तुझं जर त्याच्यावरती प्रेम आहे किंवा तुला या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे तर तुझ्यावरती दबाव टाकण्यात येणाऱ्या गोष्टी किंवा तुला अडचणीच्या वाटणाऱ्या गोष्टींमधून जर बाहेर पडायचं आहे तर तू त्या गोष्टी त्या समोरच्या व्यक्तीला सांगणं गरजेचं आहे. परंतु मुलीच्या माइंडमध्ये सतत दुसरे विचार त्याच दिवसांमध्ये सुरू व्हायला लागलेले होते. कदाचित ती फ्युचरमध्ये एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये गुंतून त्याच्या आयुष्यात निघून जाईल, परंतु त्याच्या आयुष्यातून निघून गेल्यानंतर त्याच्या आयुष्यात जो काही क्लेश होणार आहे तो प्रचंड असणार आहे. तर ह्या गोष्टी किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या शक्यतो कम्युनिकेशन आणि बोलण्याने सॉर्ट आऊट होऊ शकतात.
तुम्हाला जर ती गोष्ट डिफिकल्ट आणि बेरेबल नाही आहे तर तुम्ही डायरेक्टली समोरच्या व्यक्तीला सांगा, तुझे वडील ऑलरेडी रिच फॅमिलीतून आहेत, तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी मुंबईमध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, तू वापस वडिलांकडे जाऊन राहा. त्या मुलाला सांग की आपण काही एकमेकांसाठी कम्फर्टेबल नाही आहेत आणि मी इथून निघून जात आहे. तर बट मला ह्या ज्या गोष्टीतून एकूण सारांश हा सांगायचा आहे की त्या ट्रेनमधून सफर करत असताना त्या दिवशी जे डिस्कशन झालं त्यावरून एक गोष्ट जाणवत होती. एक म्हणजे मुलगी ॲम्बिशियस होती, तिचं पॉलिटिकल नॉलेज चांगलं होतं, त्यानंतर तिला करंट सिनेरिओ देशभरात काय घडतं आहे याचं चांगलं नॉलेज होतं. जर तुम्ही इंडिपेंडंट होऊ शकता तुमच्या चांगल्या नॉलेजच्या जोरावर, तर थोडंसं तुम्ही स्वतःला एक प्रकारे सेटल करण्याकडंही भर देऊ शकता किंवा स्वतःला सेटल करण्याकडं भर दिल्यानंतर जर तुम्ही बेसिकली पैशांच्या बाबतीत इंडिपेंडंट असाल ना, तर तुम्हाला कुठल्याही दबावाखाली जगायची गरज नाही पडत. तुमच्यावर कुठलंही स्वातंत्र्य, थोडक्यात तुमच्यावर कुठलंही बंधन एखाद्या व्यक्ती लादू नाही शकत. तुम्ही पहिले ते फ्रीडम मिळवला पाहिजे, एवढंच मला या गोष्टीमधून सांगायचं आहे. आणि डेफिनेटली यात मुलाची चूक तर आहेच ऑब्वियसली, बंधनं टाकणं किंवा जे त्याच्या फॅमिलीमध्ये चालत आलं तोच तो पुढं कॅरी फॉरवर्ड करतो आहे, तो आजच्या जगात एवढा रुळलेला नाही आहे किंवा त्याच्या माइंडसेटमध्ये ह्या पुढच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अजिबातच नाही आहेत, जे की खूप वाईट गोष्ट आहे एक प्रकारे.